माय अयो, I I I I. अय, अरे मला स्टेजवर कशा पाहिजे ढकललं? अरे मग एंट्री आता नव्हती ना. तर ना सख्या म्हणतात आपल्याला. काय सख्या? अरे आपण आता सिनेमात जाणार, स्टार होणार, ते प्रायोजित का प्रायोजित नाटक करणार. मला स्टेजवर कोणी ढकललं? अय, अरे कोणी ढकललं मला स्टेजवर? असे धक्के का फिरतोय? माझं गाव हरवल्यापासून त्या गावातील माणसांचा शोध घेतोय. भाकरीसाठी भांडणाऱ्या त्या माणसांचा हा प्रायोजित शब्द. 1 2 3 4, खेळात पोरगं बेटा लय हुशार. 1 2 3 4, आम्ही आता शहरात जाणार.
ए बंद कर तुझ्या. काय लावलंस रे? आम्ही बघतोच म्हणून काही दाखवायचं का? ऐकतोच म्हणून काही ऐकवायचं? आला तुमचं प्रायोजित नाटकवाल्यांचं हेच आहे, धक्का तंत्र वापरायचं. तुला काय वाटतं आम्हाला काही कळत नाही? बंद कर, येऊ स्टेजवर.
1 2 3 4. आता तुला माझ्या मनाप्रमाणे वागावं लागेल बाबूल. मग विंगेत जा आणि प्रॉपर्टी घेऊन ये.
अहो साहेब, गरीब माणूस आहे हो मी, माझ्याकडे कुठून आली प्रॉपर्टी?
अरे बाबा, तुझी प्रॉपर्टी नाही, स्टेज प्रॉपर्टी तीच विंगेत ठेवली. जा घेऊन ये.
हा हा, आणतो हा साहेब. साहेब आणली.
आणली? ठेव तिथे.
ठेवली साहेब.
ठेवली. पहिलं नमन करीतो वंदन, पहिलं नमन करूया वंदन.
पहिलं नमन कुणाला?
पहिलं नमन रंगदेवतेला.
हा.
रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
ला इलाहा इल्लल्लाह मोहम्मद रसूलुल्लाह.
बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि.
ए माझ्या बापा, याला क्षमा कर. तो काय करतोय त्याची त्यालाच कळत नाही.
कळतं कळतं, मला सगळं कळतं. अरे बापुड्या, सगळ्यांची नावं घ्यायची बघ, म्हणजे कळत नाही आपण कोण आहे.
कळत कळत, नावरून ना सगळं कळत.
आम्ही नाही जा.
मी नाही ना, आईना वही रहता है, आईना वही रहता है, चेहरे बदल जाते हैं.
शीशा हो या दिल हो, आखिर टूट जाता है, टूट जाता.
अरे ले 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 ले, रडू नको बाळा, तुझा रंग काळा.
रंग काळा?
होय बाळा, तुझा रंग काळा.
हरामखोर, मला काळा म्हणतोस? तुझा बाप काळा, तुझी माई काळी, तुझे बहीण भाऊ काळे. हरामखोर, तुझी सगळी खानदान काळी.
मग काळ्या माणसाने प्रेम करत नाही का रे कधी? अरे तुला सांगतो, असाच मी एकदा प्रेमात पडलो होतो. हसलो, खेळलो, बागडलो. तीही मला खेळवत होती माकडासारखा. मी उड्या मारत होतो, गावोगावी खेळ करत होतो. एक दिवशी काय झालं मला कळलंच नाही. चुकून तिला स्पर्श झाला, रागवली, म्हणाली, हुट काळतोंड्या मेल्या. मी माझ्या मानेतली दोरी सोडली आणि निघालो. जाताना सहज मागे वळून पाहिलं, तुझ्यापाशी एक नवीन गोर गुबगुबीत माकड होत रे. अरे आपण सगळी माकडं आहोत, तालावर नाचणारी. ताल चुकला की कळपातून हकलून देतात. तुला तर माहितीच आहे, एका कळपातून हकलून दिलेल्या माकडाला दुसऱ्या कळपात जाता येत नाही. वाट पाहावी लागते ती मरणाची.
एक मिनिट.
का हो या 2 मिनिट.
काय हो महाशय, ही केळीची साल इकडे कुणी टाकली? इथे टाका इथे.
मी केळी खाल्ली नाही, मी साल टाकणार नाही.
अहो महाशय, मी आपणास केळी खाल्ली असं म्हणालोच नाही. केळी मीच खाल्ली, सालही या ठिकाणी मीच टाकली, ती इथं कसं काय आली?
इथं कशी काय म्हणजे? कुणी पडलं असतं तर?
कुणी म्हणजे काय, मी पडलो ना. केळी मी खाल्ली, सालही मीच टाकली आणि मीच पडलो. आता तुम्ही मला सांगा, हे सगळं निसर्ग नियमाच्या विरुद्ध नाही का?
तुम्ही केळी खाल्ली, तुम्ही साल टाकली, तुम्ही पडलात, हे नियमाला धरून आहे का नाही?
होय. तुम्ही मला नियम शिकू नका. नियमाने तुम्हीच वागला नाही, नियमानुसार तुम्हीच पडायला पाहिजे होता.
ते कसं काय?
केळीची साल कुठे होती?
तिथं होती.
तिथून कोणी उचलली?
हा, मीच उचलली,
प्रामाणिक आहात बरं का. मग ती कुठे ठेवली?
इथं ठेवली.
मग नियम कुणी मोडला बे? वस्तू जागेवरून हलवली, 50 रुपये दंड. किंवा नष्ट करण्याचा प्रयत्न केला, 50 रुपये दंड.
अहो पण
ते पण बिन नाही. आता पैसे देतो का ठाण्यात येतो?
नका हो, ठाण्यात बिण्यात नेऊ नका मला, बायको आहे माझी तिथं.
अरे चला, तू तर लयच मोठा गुंड दिसतो, व्हाईट कॉलर वाला. तुला कोणत्या केस मध्ये पकडले?
अहो नाही हो, पोलिसात आहे ती,
का कोण आहे?
ऑफिसर आहे मोठी.
मग 200 रुपये काढ. कायदा माहित असून दररोज मी हातात घेतो म्हणजे काय?
बरं साहेब, हा पुरावा मी चित्र बित्र घेऊ का?
हा पुरावा चित्र. हा मग चालेल. उचल ती चाल तिथून, ठेव तिथं, जा तिकडं, ये परत, घसरून पड, राईट फिट्टम फाट. कसं आहे, आपल्या देशातील नियमाचा दररोज असाच भंग होतोय नाही का? नमस्कार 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 नमस्कार.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
कस काय, सगळं बरं आहे ना?
हो, आता सगळं बरं म्हणायचं.
बरं, काय अडचण?
नाही हो,
मग काय चणचण?
नाही हो,
असं कसं काय होईल? काहीतरी अडचण असायला पाहिजे ना.
अहो काहीच अडचण नाही बघा.
नाही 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 नाही, मला वाटतं तुम्ही माझ्यापासून काहीतरी लपवताय.
अहो पासून काय कुणापासूनच काही लपलेलं नाहीये.
जेवण झालं ना पोटभर?
काय हो महाशय, तुम्ही एवढं आपुलकीने विचारायला लागलात, तुमची ओळख काय?
हा हा, आपल्याला कोणी ओळखत नाही बघा, हीच आपली ओळख आहे.
काय तुम्ही तर पडत बोलतात.
अहो आपला अख्खा आयुष्यच वाढत गेलो.
या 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 इकडे बोलू आपण, या.
हा चालतंय चालतंय. बरं मग आपण बोलायला सुरुवात करायची का?
अहो तर इथं कशाला आलोत आपण?
की मग सुरुवात कोणी करायची होतं?
आता ह्याच्यावर जास्त चर्चा नको बरं, नाही तर चर्चेत वेळ जायचा सगळा.
मग मी सुरुवात करतो.
हा हा, तुम्ही सुरुवात करा, पण गोष्ट लय जुनी नाही ना?
होय, गोष्ट खूप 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 जुनी आहे. त्यावेळी आम्ही गावाबाहेर राहत होतो. 5-10 घरं असतील बघ आमची. आमची भांडणं व्हायची भाकरीसाठी, अगदी मारामार व्हायची. एकदा माझ्या आज्याच्या वाट्याला जास्त भाकरी आणल्या म्हणून बाकीच्या लोकांनी रक्त बंबाळ होईपर्यंत मारलं. मारणारी माणसं आपलीच होती. हडपाला लावून जखमा बरा करावा लागल्या, पण मनावर झालेली जखम अजून बरी नाही.
अहो महाशय, त्याला खूप वेळ झाला हो, आता बदललंय हे सगळं. ते भाकरीसाठी भांडणं नाहीत होत आता.
होय, आता भाकरीसाठी भांडणं होत नाही. आता आमची स्वतंत्र वसाहत झाली आहे. आम्ही आमच्या वसाहतीला वेगवेगळी नावं दिली आहेत.
काळ किती बदललाय.
होय, काळ खूप बदललाय. आता आम्ही शिकायला लागलो, आम्हाला नोकऱ्या मिळत आहेत. काही जागा आमच्यासाठी राखीव सुद्धा आहेत.
हा, जागा आपल्यासाठी राखीवच, पण त्या राखीव जागांवर सगळे आपलेच माणसं.
बराच वेळेस फार केला जातो त्या राखीव जागा भरण्याचा.
जाऊ द्या हो, आपल्याला काय करायचंय, आपल्याला नोकरी मिळाली ना बस झालं.
इथंच आपलं चुकतंय बघ मित्र. आपलं काम झालं की आपण मागे वळून पाहत नाही. आपण शिकलो सुधारलो म्हणजे आपला समाज सुधारला अशी जाहीर भाषण करतो बघ आपण.
मला एक गंमत सांगू का? मी शिकलो, चांगला क्लास 1 ऑफिसर झालो, मग माझ्याही मनात आलं की माझ्या गल्लीत कशासाठी, मग मी पण गेलो दुसऱ्या गल्लीत नोकरी करायला.
हा आलो बरं का, आलो आलो आलो. हा कोण?
नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
ते पाटी वाचली.
काय कुत्र्यांपासून सावध राहा.
नाही हो, रूम गिरायक आहेत ना.
हा हो हो, आहे आहे. मस्करी केलं. या या या. बरं, कितीचा ब्लॉक हवाय आपला? म्हणजे 1 room kitchen, 2 room kitchen का 3 room kitchen?
3 room kitchen पाहिजे.
3 room kitchen. Family मोठी आहे वाटतं आपली.
नाही, फार मोठी नाही.
मग 3 रूम किचन. हा, ऑफिसर आहात वाटतं. अहो जरा ऐकताय ना, चहाचं बघताय ना तेवढं?
हो हो, मी ऑफिसरच आहे.
ठीक आहे, रूम पाहून घेऊया. म्हणजे आमच्या रूम तुम्हाला पसंत पडल्या तर आमच्या रूमचं भाग्य समजायचं की हो.
नाही हो, तसं काही नाही. रूम बघायच्या का?
चला सावकाशा, हा सावकाशा या. हा बघा, हा प्रशस्त असा हॉल. हा इकडे बेडरूम आहे बरं का, तिथे एसी देखील बसवू शकता. हा इकडं चाइल्ड रूम, तिथून सगळं दिसतं बघा, म्हणजे बाहेरचं खेळाचं मैदान, ते मंदिर. इकडे एक किचन आहे बघा, इथे मंदिर सुद्धा आहे, सगळी व्यवस्था आहे, 24 तास पाणी. तसं सगळ्या रूमला अटॅच आहे, पण हे कॉमन बाथ, कुणी पाहुणे वगैरे आले तर.
अच्छा, ठीक आहे सगळं, पण भाडं किती?
हो. अहो तुमच्याकडून थोडी ना आम्ही जास्त घेणार, ज्या आहे ते घेऊ.
पक्क समजायचं ना?
हो.
का ॲडव्हान्स देऊ काही?
अहो तुमच्या एवढी मोठी माणसं आमच्याकडे राहायला येणार आणि तुम्ही ॲडव्हान्स कसा घेऊन बसला तो. चला या. हो काय हो महाशय, मी या गडबडीत बघा आपलं नावच विसरून गेलो अगदी.
अहो, मी माझं नाव सांगितलंच नाही अजून.
हो का?
हा, आणि तुम्ही नाही विचारलं.
बर बर, म्हणजे आपलं शुभ नाव कळू शकेल का मग आता मला?
हो, मी डोंगरगावकर.
डोंगरगावकर. नाव बघा थोडंसं अनोळखीच वाटतं, पूर्ण नाव कळलं तर.
मी डोंगरगावकर.
डोंगरगाव, मग ते अच्युतराव डोंगरगावकर आपले कोण?
अच्युतराव.
हा
मी अच्युतराव डोंगरगावकर यांना ओळखतच नाही.
नाही का? बरं बरं, हा ठीक आहे. बघा, या हरिहरराव डोंगरगावकर आपले कोण?
नाही हो, त्यांचा आणि माझा पण काही संबंध नाही.
मग असं नाही जमणार राव, म्हणजे कुठंतरी आपलं सूर जुळायला हवं ना.
अच्छा, माझं नाव पंढरीनाथ देवबा कांबळे, डोंगरगावकर.
अहो जरा ऐकताय ना, चहा तर राहून द्या, त्यांना जरा गाई आहे म्हणे. ते त्या दिवशी त्र्यंबकराव आलते फ्लॅट बघायला, त्यांचा काय निरोप? सॉरी बरं का, नाही म्हणजे त्यांचा फोन आलता म्हणे, ते आजच सामान घेऊन येत आहेत.
ठीक आहे.
हो.
ए, कसला विचार करायला?
डोक्याचा ना फार भुगा झालाय बघ.
काय झालं?
माझ्या डोक्यात मेंदू असेल का रे?
हो, आता तू विचार करतोस म्हणल्यावर मेंदू असणारच ना.
तुझ्या डोक्यात आहे का मेंदू?
अरे हे काय विचारणं झालं? तू प्रश्न विचारायलास, मी उत्तर देतोय. माझ्या डोक्यात मेंदू असणारच ना.
ते हॉटेलमध्ये नाही का भेजा भेटतोय बघ, तो कशाचा असतो?
भेजा म्हणजे मेंदूच रे. मेंदूला हिंदीत भेजा म्हणतात. चल, तुला खायचा का?
हरामखोर साल्या, मला मला भेजा खायचा म्हणून विचारतो, लातच घालीन.
अरे एवढं चिड्या काय झालंय?
माणसाच्या मेंदूचा ना काय भरोसा नाही बघ, त्याला मन म्हटलं तरी चालेल.
नाही नाही, मन आणि मेंदू ह्याच्यात फरक असतो.
कोणता फरक आहे?
मेंदू प्रत्यक्ष खाता येतो, पण मन आहे ना, मन मन माणसाला खातं बघ.
तुझं बोलणं ना माझ्या डोक्यावरून जाते बघ.
अरे डोक्यावर नाही, मेंदून मन चालल्या.
अरे आपण किती वेळ ह्या मेंदूवर चर्चा करणार? मला भूक लागली बघ, काहीतरी खाऊन घेऊ.
बरं चल जाऊ आपण.
चल.
त्या हॉटेलात जायचं का?
हा.
एक काम कर, तू पुढे जा, मी आलो.
इकडे.
काय साहेब?
अरे खायला काय काय रे?
सगळं आहे साहेब, तुम्हाला काय पाहिजे? व्हेज पाहिजे का नॉन व्हेज पाहिजे?
व्हेज नको रे बाबा, नॉन व्हेज मध्ये काय काय?
नॉन व्हेज मध्ये mutton roast, mutton curry, mutton fry आणि हा साहेब भेजा फ्राय.
हा. हरामखोर साल्या, मला भेजा देतोस?
हो साहेब, आमच्याकडे भेजा लई चांगला मिळतो.
अरे तू आता एक क्षण जरी थांबलास ना तर तुझं डोकं फोडून बरं का मी.
काय बोलता साहेब, खायचं नाही तर नाही म्हणून सांगा. पण एक सांगू का साहेब, या शहरात सगळ्यात चांगलं हॉटेल आमचं आहे आणि त्यातली त्यात भेजा म्हणलं ना, वा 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 वा.
आता ना आता मी तुझं डोकं फोडून बरं का.
काय साहेब, खायला भेजा देऊ म्हटलं तुम्ही माझं डोकं फोडायला.
होय, आता तुझ्या डोक्यातील रक्ताच्या चिळकांड्या मला बघाव्याच लागतील.
आपण एवढी मोठी शिक्षा का मला?
तुला तर ना तुझा ना गळा आवळायचंय आणि ना
अहो साहेब भेजा दे.
मला ना म्हणजे तुझ्या रक्ताच्या चिळकांड्या दिसतील, पण तो मेंदू मेंदू बाहेर येईल असा. याच मेंदूने मला प्रश्न विचारला होता ना, इकडे कोणता साहेब? घे लवकर तुझा मेंदू, घे मेंदू.
ए, अरे रक्ताचे डाग कशाचे आहेत?
मी त्या वेटरचा खून केला.
काय वेटरचा खून?
होय,
का?
मला ते आवडला नाही.
अरे तू पागल झालास का काय झालास? तुला आवडलं नाही म्हणून खून केला?
जे व्हायचंय ना होऊ दे आता.
अरे पण तू त्याला मारावं असं काही घडलं होतं का?
अरे साला मला मेंदू देणार का रे खायला?
अरे मग एवढं चिडून त्याला मारलंस?
मारू नको तर काय करू सांग? मारू नको तर काय करू? भेंडा म्हटलं मला ते सगळं आठवतं. मी हिंसक होतो. माझ्या डोळ्यासमोर माझ्या वस्तीची रास रांगोळी करण्यात आली. सगळीकडे आरडाओरडा, बॉम्बा बॉम्ब, रडारड. त्या बायकाच्या अंगाची कपडे ओरबाडली साल्यांनी. माझ्या चुलत्याचे डोळे फोडले. माझा बाप, भाऊ, लहान लेकरांची डोकी फोडली रे. त्यांच्या रक्ताच्या खिळकांड्या उडाल्या. या लहान मुलीचा मेंदू बाहेर पडला रे. कसा कसा कस उडाला साल्यानी, कसा कस उडाला. सगळी वस्ती भयान झाली होती. मेंदू म्हटलं की मला ते सगळं आठवतं. डॉक्टर म्हणतात मला किझोफ्रेनिया झालाय, भास होतात. नाही रे, मला ते सगळं आठवतंय. लहान होतो मी त्यावेळी. मला कुणीतरी सांगितलं, हे सगळं जे दिसतंय ना त्याचं कारण कोणातरी शाळाला आमच्या बापाचं नाव दिलं होतं रे.
कधी सुटला जेल?
झाला असं अर्धा एक महिना.
बरं, मग आता पुढं पुढं काय करायचं ठरवलं?
पुढं पुढं काय करणार? मिळेल ते काम करायचं आणि पोट भरायचं. 1 2 3 4. 1 2 3 4. मी तुला एक स्वप्न दाखवलं होतं. त्या स्वप्नात तू रमलास, हरवलास, परंतु तुला आता वास्तवाची जाणीव व्हायला हवी. तुझ्या जगातून आलास त्या जगात परत जा आता.
नाही, मी नाही जाणार. मला हे जग आवडलंय, मी सगळं अनुभवलं. आणि तुला काय वाटलं, मी हिप्नोटाईज झालो? नाही रे, मी स्वतःहून आलोय बघ.
खोटं बोलतोस तू. तू माझ्या स्वप्नात रमलास, परंतु मला वाटतं तुझं स्वप्न तूच पाहिलं असशील. चल चालता होतो.
हे बघ, तू मला तुझ्यापासून तोडू नको. तू आणि मी एकच आहे.
खोटं बोलतोस तू. तू माझा नाही.
अरे मी तुझाच आहे, तुझ्यासारखाच आहे.
असं? तुझं नाव काय?
नाव, या नावासाठीच तर मला माझं गाव सोडावं लागलं. माझं गाव हरवलं, माझा वंश हरवला, माझी माणसं हरवली. त्या माणसांचा शोध घेतोय. माझं गाव बेचिराख होण्यापूर्वी मला एक मंत्र दिला होता. परवलीचा शब्द बनवा होता. ती माणसं, माझी माणसं कुठेतरी सापडतील म्हणून शहरोशहरी, खेडोपाडी, गल्लोगल्ली सगळीकडे फिरलो बघ. माझ्या विचारांची माणसं सोबत घेऊन मला एक नवीन गाव उभं करायचं होतं.
अरे मी तरी तुला तुझं नाव कुठं विचारलंय? अरे आपण या जगाच्या रंगभूमीवरील प्रातिनिधिक पात्र आहोत. तुझं नाव मी आधी ठरवलं होतं. आकाश एवढा तुका आणि मी सर्वांचा सखा. तू आणि मी ही दोनच पात्र या जगात आहेत. तू आणि मी याच्यावर प्रेम होतं, भांडणं होतात, युद्धही होतं.
काय बोलतोस ना, मला काही कळत नाही.
ते ना तुला आताच नाही कळायचं. हा, पण तू माझा नाही हे मात्र खरं.
हा, कदाचित खरंही असेल, पण माझं एक स्वप्न होतं, मला एक गाव उभा करायचं होतं. माझं गाव सोडताना तो दिलेला परवलीचा शब्द होता, तोच शब्द मला आता आठवतो.
असा परवलीचा शब्द प्रत्येकाच्या डोक्यात असतो, पण तो शब्द कधी विसरतो. परंतु या परवलीच्या शब्दांचा विचार करण्यासाठी चार ज्या पटीने माणसं लागतील ते तुझं किंवा माझं काम नाही, ते आम्हा सर्वांचं काम आहे.
अरे मग तो विचारांचा परवलीचा शब्द मला का नाही आठवत?
1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 1 3.
1 2 3 4 1 2 3 4.
केरळ ग आडराणी, केरळ ग आडराणी, मंगळवार चौकुनी, मंगळवार चौकुनी. सोडवा संविधान, सोडवा जनांचं विधान, सोडवा सोडवा संविधान, सोडवा जनांचं विधान, सोडवा. कुठं शोधू?